कोल्हापुरातील महानगरपालिका निवडणुकीचा राजकीय पट आता रंगतदार होतोय, पण त्यावर सध्या एक मोठा पडदा आहे, प्रभाग रचना. ही रचना केवळ वसाहती ठरवत नाही, तर ती नेत्यांचं भवितव्यही ठरवते. नव्या बहुसदस्यीय प्रभाग रचनेमुळं कोणता मतदार कुठे जाईल, कोणती झोपडपट्टी कुणाच्या प्रभागात असेल आणि कोणत्या जाती धर्माचं प्राबल्य कुठे असेल, या प्रत्येक घटकाचा परिणाम थेट उमेदवारी आणि निवडणूक निकालावर होणार आहे. या घडामोडींचा न्यूज कट्ट्यानं घेतलेला हा विशेष आढावा. कोल्हापूर महापालिकेच्या आगामी निवडणुकीचं वातावरण तापू लागलं असलं तरी बहुतांश इच्छुक उमेदवारांनी अद्याप कोणतंही पक्ष निशाण स्वीकारलेलं नाही. प्रभाग रचनेचा गोंधळ आणि स्पष्टतेचा अभाव हेच याचं कारण ठरतंय. यंदाच्या निवडणुकीत बहुसदस्यीय प्रभाग रचना लागू होणार असून एकाच प्रभागातून चार नगरसेवक निवडले जाणार आहेत. त्यामुळं प्रभागांचं भौगोलिक स्वरूप, सामाजिक रचना, आरक्षणाचं वर्गीकरण आणि संभाव्य प्रतिस्पर्ध्यांची जागा कुठे असेल यावरच इच्छुकांची गणितं ठरणार आहेत. अनेक इच्छुक सध्या वेट अँड वॉचच्या भूमिकेत असून काहींनी संभाव्य प्रभागांमध्ये आत्तापासूनच संपर्क मोहिमाही सुरू केली आहेत. विशेष म्हणजे दलित आणि मुस्लिम बहुल झोपडपट्ट्यांमध्ये जिथे काँग्रेसचा प्रभाव अधिक आहे, तिथे भाजप किंवा शिंदे गट थेट उमेदवार देण्याला कचरतो आहे. त्यामुळं अशा ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार गट किंवा अपक्ष उमेदवारांना पाठीशी घालण्याची शक्यता महायुतीकडून आहे. शिवाय काही ठिकाणी महाडिकांच्या ताराराणी आघाडीलाही महायुतीत संधी मिळण्याची चर्चा आहे. दुसरीकडं काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस, शरद पवार गटाचे राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांचा शिवसेना गट एकत्र लढण्याची शक्यता आहे. यामुळं इंडिया आघाडी विरुद्ध महायुती असा थेट सामना रंगण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नवीन प्रभाग रचनेमुळं मतदारसंख्या वाढून वीस हजारांवर जाणार असून विजयासाठी किमान चार हजारांहून अधिक मतं मिळवणं गरजेचं ठरणार आहे. त्यामुळं उमेदवार, त्यांचं पॅनल आणि पक्षनिवड अत्यंत विचारपूर्वक केली जाणार आहे. या पार्श्वभूमीवर कोण कुठून लढणार याचं खरं उत्तर प्रभाग रचना जाहीर झाल्यावरच मिळणार आहे. त्यामुळं सध्या सर्वत्र राजकीय गणितं थांबा आणि पहा या पावित्र्यात आहेत.